नमस्कार मित्रांनो, मी RIYA TEACHER आज तुम्हा सगळ्यांना एक सुंदर अनुभव देण्यासाठी आली आहे. तो म्हणजे ठाण्यातला. आणि देवदर्शन आणि देवपूजा हे माझा आवडता विषय आहे. माझ्या मैत्रिणींनासुद्धा माहीत असल्यामुळे त्यांनीही पिकनिकचा प्लॅन केला किंवा कुठे जाण्याचा प्लॅन केला तर त्याच्यात एक देवदर्शन हा प्रकार होतोच होतो. तसंच आम्ही आता दुर्वांची जुडी आणि जास्वंदीचं फूल घेतलं आहे, याच्यावरून कळलंच असेल तुम्हाला की आम्ही आलो आहे गणपती मंदिरात. आणि ते सुद्धा ठाण्यातलं अतिशय सुप्रसिद्ध मंदिर आणि पुरातन मंदिर आहे. म्हणजे मी माझ्या लहानपणापासून हे मंदिर पाहते आहे. मंदिर आहे उपवन येथे. आणि या मंदिराकडे येण्यासाठी खूप अगदी जास्त काही कष्ट आपल्याला करावे लागत नाही. ठाणा स्टेशनपासून रिक्षा स्टँडवर आपल्याला इझिली रिक्षा मिळते. बस स्टँडवरून बस मिळते. ती अगदी हार्डली 5 ते 10 मिनिटात आपल्याला या उपवनच्या गणेश मंदिराच्या दरवाजापर्यंत आणून सोडते. आणि आम्ही खूप लवकर आल्यामुळे काही गर्दी अशी नव्हती मंदिरात. फक्त येणारी म्हणजे जॉगिंगला, वॉकिंगला आलेली माणसं होती, त्यांची अगदी तुरळक गर्दी होती. आणि आम्हाला चांगला पाऊण तास शांत मनसोक्त स्तोत्रपठण करता आलं. आम्ही बसून छानपैकी देवाची आराधना केली, थोडं स्तोत्र बोललो आणि बराच वेळ आम्ही रेंगाळत होतो. आणि गणपती बाप्पा मोरया, ओम गण गणपती नमः याचा जप करत आम्ही तिथे बराच वेळ घालवला. मंदिरात असलेल्या पुजाऱ्यांची पूजेची तयारी चालू होती. त्यांची छानपैकी यथावकाश पूजा करत होते. आमची सुद्धा पूजा अर्चना करून आटोपल्यावर आम्ही गणपतीचं पुन्हा एकदा दर्शन घेतलं. तर इतकं सुंदर रास फुलांची केली होती की मनमोहक रूप अगदी गणपती बाप्पाचं दिसत होतं. लहान मुलं म्हणतात ना, ओ my friend Ganesha, तो रहना साथ हमेशा, अगदी तसंच अनुभव आम्हाला येत होता. थोड्या वेळाने जरा अर्धा एक तासानंतर गर्दी अशी बऱ्यापैकी झाली मंदिरात. आम्हाला खूप छान भूक पण लागली होती. ती पहाटे आल्यामुळे आम्ही काही न खाता तिथं आलो होतो. तर आम्हाला असं वाटलं की आता थोडं देवपूजा झाल्यानंतर पेटपूजा करणं गरजेचं आहे. मग हळूहळू मंदिरातली गर्दीही वाढायला लागली. इथले रेसिडेन्शियल असणारी माणसं, नित्यनियमाने दर्शन घेण्याला येणारी माणसं, त्यांची धावपळ गडबड चालू झाली. आणि आज मंगळवार असल्यामुळे गर्दी थोडं सकाळीसुद्धा चालू झालेली आहे. तुम्हाला या मंदिराकडे यायचं असेल तर मी तुम्हाला अगदी सोपा मार्ग सांगितला आहे. ठाणा स्टेशनपासून हार्डली 5 ते 10 मिनिटावर मंदिर आहे. तसं माझ्या मुलीकडनं कळलं आहे मला की या मंदिराची एक खासियत आहे की नवसाला पावणारा हा गणपती आहे.
त्यामुळे बऱ्याचपैकी आणि उपवन म्हटलं की एक कपल्स पॉईंट आहेच. त्यामुळे त्या ठाण्यात हे वन डे पिकनिकसाठी हे स्पॉट चांगला आहे. तसं उपवन हे कपल्स पॉईंटसाठी फेमस आहे, मी तुम्हाला सांगितलंच आहे. शिवाय हे मंदिर अगदी तलावाच्या बाजूलाच असल्यामुळे आणि ते गार्डनच्या बाजूला एक मोठं असं एक बॅरिकेड्स मोठे बांधलेले आहेत, बॅरिंग केलेले आहेत. आणि तुम्हाला म्हटलं म्हणजे फक्त जॉगिंगला आलेले माणसांचीच गर्दी होती. तर तशीच तितकीच आणि सिनियर सिटीजनसुद्धा होते. वातावरण सुंदर असं असं होतं, म्हणजे तुम्हाला दिसत होतं.
सुंदर असं तुम्ही नक्की भेट द्या, गार्डनला नक्की भेट द्या.
आम्ही त्याचा एन्जॉय घेतला आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि.